ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चोपड्यात पाच किलो गांजासह दीड लाखांचा मुद्देमाल जप्त, आरोपी अटकेत. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील गलंगी गावाजवळ पोलिसांनी गांजाची मोठी तस्करी उघडकीस आणली आहे. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव नितनवरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली.
शिरपूरकडून चोपड्याकडे मोटरसायकलवरून गांजा आणला जात असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ गलंगी परिसरात सापळा रचला. सापळा रचताच एक इसम मोटरसायकलवरून येताना पोलिसांच्या जाळ्यात अडकला. त्याला थांबवून झडती घेतली असता त्याच्याजवळ असलेल्या प्लास्टिकच्या गोणीत पाच किलो वजनाचा गांजा आढळून आला. या कारवाईत पोलिसांनी पाच किलो गांजा आणि आरोपीच्या मोटरसायकलसह एकूण एक लाख त्रेचाळीस हजार नऊशे सोळा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी संबंधित आरोपीविरुद्ध अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. या कारवाईची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी दिली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.